तुम्हाला वाटतं की समाज जसा चालू आहे तो फार चांगल्या पद्धतीने चालू आहे, नाहीतर मग सोसायटी कशी चालेल? हे म्हणजे असं झालं, तुम्ही विचारताय की नाहीतर मग कॅन्सर कसा चालेल? नाही चालायला पाहिजे बाबा, नाही चालायला पाहिजे, एकदम नाही चालायला पाहिजे. जसं चालू आहे या सगळ्याला तर डायनामाइट लावून उडवून टाकलं पाहिजे. तुम्हाला दिसत नाहीये का की जे काही चालू आहे त्याचा काय परिणाम होणार आहे? तुम्हा सगळ्यांच्या मनात एक इमेज बसलेली आहे की जग ज्या पद्धतीनं चालू आहे ते कदाचित चांगलंच आहे, ठीक आहे, पण जग जसं चालू आहे ना, यालाच पाप म्हणतात. ज्या दिवसांबद्दल तुम्ही बोलत आहात त्याच दिवसांमध्ये माझा आणखी एक विद्यार्थी होता जो आता इथं बसलेला आहे. त्याच्यासोबत रात्रभर काही बोलणं झालं, चर्चा झाली. नंतर जेव्हा सकाळ झाली तेव्हा आम्ही म्हटलं, भूक लागली आहे, चला काहीतरी खाऊन येऊ. तिथं नोएडामध्ये आजूबाजूला छोटी मोठी अशी ठिकाण होती जिथं पराठे मिळायचे. तो इंडस्ट्रियल सेक्टर होता जिथं अद्वैतचं ऑफिस होतं. तिथल्याच प्रदूषणकारी हवेत मी 12 वर्षे राहिलोय, एका छोट्याशा खोलीत. तर त्याला सोबत घेऊन बाहेर निघालो, यालाच उदितला. तिथं सगळ्या कॉर्पोरेट इमारती होत्या, सगळीकडे इमारतीच इमारती होत्या. यासोबत मी जाताना तेव्हा याचं वय किती असेल, 20ही नसेल बहुतेक. मी म्हटलं, जेवढ्या इमारती तू पाहतोयस ना, या सगळ्या ध्वस्त झाल्या पाहिजेत. आणि हे ऐकून तुमच्या तोंडचं पाणी पळून जातं, तुम्ही घाबरून जाता. बापरे बाप, हे काय बोललात? ही जी वर्ल्ड ऑर्डर आहे ती आम्हाला नकोच. हे ज्या पद्धतीनं चालू आहे ते 20 ते 40 वर्ष सुद्धा चालू राहू शकत नाही. याने जगातील अर्ध्या प्रजाती संपवून टाकल्या आहेत. दररोज 100 ते 1000 प्रजाती कायमस्वरूपी विलुप्त होत आहेत. आणि तुम्हाला माहीत आहे का नॅचरल रेट ऑफ एक्सटिंक्शन काय आहे? जे आपण करत आहोत, जे हे अँथ्रोपोजेनिक मानवनिर्मित काम आहे, ते जर केलं नाही तर नॅचरल रेट ऑफ एक्सटिंक्शन आहे 1 स्पीसीज पर डे. जो प्राकृतिक विलुप्तीचा दर आहे त्याच्यापेक्षा आपण 100 पट, 1000 पट जास्त वेगाने दररोज प्रजातींना मारत आहोत. हे करतोय आपला समाज. आणि तुम्ही म्हणताय की नाहीतर मग सोसायटी कशी चालेल? अरे बाबा, मला नाही चालवायची सोसायटी. ती जशी चालू आहे ती थांबली पाहिजे. हे सगळं जे आपण उभं केलंय त्याचा पूर्णपणे पाडाव व्हायलाच पाहिजे. याचा अर्थ हा नाही की मी तिथं जाऊन खरोखर डायनामाइट लावणार आहे. मी कोणत्या अर्थाने बोलतोय ते समजून घ्या. मानवी मनाची जी वृत्ती या इमारती उभ्या करण्यास कारणीभूत ठरली आहे आणि या इमारतींमध्ये जे काम होतं ते काम थांबायला पाहिजे, कारण त्याच कामामुळे आज आपली ही अवस्था झाली आहे.
तो भाजीवाला जो भाज्या विकतोय तो सोसायटीच्या कामी येत नाहीये, तो सोसायटीची शिकार आहे. खरं सांगायचं झालं तर त्यानं जन्मालाच यायला नको होतं. पहिला तर त्याच्यासोबत हा अन्याय झाला आहे की त्याला जन्माला घातलं गेलं, आणि आता जर तो जन्माला आला आहे तर ज्यांनी त्याला जन्माला घातलं त्यांचं हे कर्तव्य होतं की जर जन्माला घातलंय तर त्याला जगण्यालायक जीवन द्या. त्याला भाजीवाला बनवून टाकलं. आणि तुम्ही म्हणताय की बघा, भाजीवाला भाजी विकतो, त्यानं भाजी विकली नाही तर सोसायटी कशी चालणार? तुम्हाला, मला, आपल्या सगळ्यांना जर असं जीवन दिलं की दिवसभर ठेला लावून भाजी विकायची, तर आपण जगू शकतो का? आपण जगू शकत नाही. पण जेव्हा भाजीवाला भाजी विकतो तेव्हा आपण असं बोलतो जणू तो किती पुण्याचं काम करतोय. आपण त्याला नरक दिलं आहे. आणि आपण जी ग्लोबल वॉर्मिंगबद्दलची चर्चा करतोय त्याचा सर्वाधिक परिणाम या भाजीवाल्यांवरच होणार आहे, कारण ते रात्री 12 वाजता भाजी विकणार नाहीत. ते दिवसा आपल्या ठेल्यावर भाजी घेऊन बाहेर पडतात. हीट वेव्समुळे त्यांना उष्माघात होणार आहे, तेच मरतील. पण आपण अशा प्रकारे बोलत आहोत की अरे, भाजीवाला जे काही करतोय, बघा, he too is a cog in the giant wheel of the society. अरे बाबा, त्याची शिकार होतीये, तो बर्बाद होतोय. या सिस्टीमला, या व्यवस्थेला कायम ठेवण्यात तुम्हा सगळ्यांची काय रुची आहे? माझी तर इच्छा आहे की हे सगळं उद्ध्वस्त व्हावं, काहीच राहू नये यातलं. आपल्याला काही हृदय वगैरे आहे की नाही? आपल्याला दिसतंय तरी का की आपण कुठल्या प्रकारच्या जगाची निर्मिती केली आहे? का आपण इतके पाषाण हृदयी झालो आहोत की आपल्याला लोकांचं दुःख समजत नाही? ही दुनिया नाहीये ही खरं तर. मी जिथं खेळायला जातो तिथं जवळपास कुठेतरी मधमाशांचं एक पोळं असेल. त्यांनी मधमाशांच्या पोळ्यावर माहीत नाही कोणता गॅस मारला किंवा धूर केला आणि संपूर्ण कोर्टवर मेलेल्या मधमाशा विखुरलेल्या आहेत. आणि त्या तडफडत आहेत, पूर्णपणे मेलेल्या नाहीत, तडफडत आहेत जेणेकरून तुमची सिस्टीम चालत राहील. ग्लानी तेव्हा येते जेव्हा तुम्ही जन्माला आल्या कारणानं स्वतःला या व्यवस्थेमध्ये सामील असल्याचं पाहता. मग प्रायश्चित्त करण्याचा एकच मार्ग उरतो की याला ज्या प्रकारे थांबवू शकता थांबवा. आता काय खेळणार? तुमच्या कोर्टवर अर्धमेल्या अवस्थेत मधमाशा तडफडत आहेत. माझ्या सोबतच्यांना कापड आणायला सांगितलं, त्यांना एका बाजूला केलं जातंय. काही करू शकत नाही, निर्मम व्हावं लागतं. आता काय करणार? प्रत्येकीला उचलून डॉक्टरकडे घेऊन जाऊ का? काय करू? किमान 100 पडलेले आहेत. ही आहे आपली सोसायटी. आणि त्याच मेलेल्या आणि तडफडणाऱ्या मधमाशांमध्ये ना एक नाव भाजीवाल्याचं आहे.
कधीही असं म्हणू नका की जी सामाजिक व्यवस्था चालू आहे, जी आर्थिक व्यवस्था चालू आहे, जी राजकीय व्यवस्था चालू आहे ती तशीच चालू राहिली पाहिजे, किंवा जी कुटुंब व्यवस्था चालू आहे ती तर चालूच राहिली पाहिजे. काही चालू राहायला नकोय. आपल्याला संपूर्ण परिवर्तन हवंय. अध्यात्म यासाठी आहे. नाहीतर आपण गीता कशासाठी वाचतोय? मग जेव्हा मी म्हणेन की आपल्याला समाजाच्या कामी यायचंय, तर ती तशीच गोष्ट आहे की माझ्या या बाजूला फोड आलाय आणि मला याच बाजूच्या कामी यायचंय. एकाच पद्धतीनं कामी येता येतं. जी गोष्ट नकोय तिला काढून टाका. आणि हाच वेदांताचा मार्ग आहे. नेती नेतीचा अर्थच हा आहे की जे असायलाच नकोय त्याला काढून टाका.
आचार्यजी, मी तुमच्या बोलण्याशी सहमत आहे. म्हणजे मलाही वाटतं की समाजामध्ये जास्तीत जास्त गोष्टी चुकीच्या आहेत, त्यांना सुधारण्याची गरज आहे. आणि मी देखील तुमच्या माध्यमातून गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. पण तुम्हीच मला क्युरिओसिटी शिकवली आहे, त्यामुळे माझे काही फॉलोअप क्वेश्चन्स आहेत. मी विचारू शकतो का?
हा, विचारा.
तर तुम्ही सांगितलं की समाज बदलायला पाहिजे, ते अगदी बरोबर आहे. त्यांच्यावर अन्याय झाला आहे, ते तिथं त्या परिस्थितीत असायला नको होते. पण तुम्हीच सांगता की आता चला, जे सर्वात चांगलं होतं ते तर घडलं नाही, तर आता पुढच्या सर्वात चांगल्या गोष्टीवर लक्ष देऊया. आता असंही ते समाजात अडकले आहेत. आपण सर्वांनी मिळून ती सोसायटी खराब केली आहे. आता ती इतकं शिकलेले पण नाहीत की त्यांना एखादी खूप चांगली नोकरी मिळू शकेल. त्यांच्यावर जबाबदारी खूप आहे. आता त्यांचं कुटुंब झालं आहे. तर ते लोक पुढची सर्वात उत्तम गोष्ट काय करू शकतात?
बघा, सर्वात आधी जेव्हा मी म्हणतोय की आपल्याला संपूर्ण परिवर्तन हवंय, तर त्यात हे नाही की जे बेस्ट आहे ते आपण करूच शकत नाही. आधी मला हे सांगा की बेस्ट काय आहे आणि आपण काय करू शकत नाही. तुम्ही लगेच बोलून टाकता की तुम्ही माझ्या बोलण्याशी सहमत आहात. मी खरं बोलतोय. मीच 12 वर्षांपूर्वी हे पण बोललो होतो. Sometimes you agree and sometimes you disagree, but do you ever understand? मी हे थोडीच म्हटलं आहे की माझ्या बोलण्याशी सहमत व्हा. मी हे म्हणतोय की आधी गोष्ट समजून तर घ्या. तुमच्या प्रश्नात हा भाव आहे की तुम्ही अजून समजूनच घेतलेलं नाही की मी काय म्हटलंय. तुम्हाला असं वाटतंय मी म्हणतोय की समाजाला सुधारण्याची, रिफॉर्मेशनची गरज आहे, म्हणून तुम्ही विचारताय की सर्वोत्तम गोष्ट करू शकत नाही, तर सुधारणा करण्यासाठी दुसरी गोष्ट काय करावी? मी सुधारणेविषयी बोलत नाहीये. मी जरा वेगळंच बोलतोय. मी डिसोल्युशनबद्दल बोलतोय. समाजाच्या ढाच्यात मी कोणत्याही वरवरच्या बदलाची किंवा केवळ कॉस्मॅटिक परिवर्तनाची गोष्ट करत नाहीये. बघा, आपण इथं गीतेवर चर्चा करण्यासाठी जमलो आहोत. इथं केंद्राबद्दल बोललं जातं. The very centre of the human being has to change. सर्व काही बदलून जाईल. तुम्ही अजूनही हेच मानत आहात की जे चालू आहे ते तसंच चालू राहो, फक्त त्यात थोडीशी गडबड झाली आहे. गाडीचं एक टायर पंक्चर झालं आहे, तर चला स्टेपनी लावूया. मी त्याबद्दल बोलत नाहीये. स्टेपनी लावण्याचं काम अध्यात्माचं नाहीये, ते मॅनेजर्सचं काम आहे.
मॅनेजर हे करतात की जी व्यवस्था चालू आहे ती चालू ठेवण्यासाठी छोटे मोठे बदल करतात. त्यांना मॅनेजर म्हणतात. मॅनेजरचं काम नवीन व्यवस्था बनवणं नसतं. त्याचं काम असतं की जे चालू आहे ते चालू राहो, त्यात थोडेसे कॉस्मेटिक बदल करत राहा, जेणेकरून जे चालू आहे ते चालू राहील. तुम्ही अजूनही तेच म्हणताय. तुम्हाला अजूनही असंच वाटतंय की बरं ठीक आहे, भाजीवाला तर अडकलाय, त्याच्याकडे पैसे नाहीत, पण त्याला कुटुंब आहे, त्याला मुलं आहेत. तुम्ही असं म्हणताय की जी कुटुंब व्यवस्था जशी चालू आहे ती तशीच चालू राहायला पाहिजे. वरून तुम्ही म्हणताय की तुम्ही सहमत आहात. तुम्ही समजूनच घेतलं नाही तर सहमत कसं काय होताय? कुटुंब व्यवस्था सुद्धा जशी आत्ता चालू आहे तशीच का चालू राहावी? जशी आत्ता चालू आहे ती तशीच का चालावी? सांगा ना. काही धारणांनी आपल्या मनात जागा निर्माण केली आहे, जणू काही त्या खऱ्या आहेत. जसं की काही गोष्टी तर काळ्या दगडावरच्या रेषेसारख्या आहेत आणि त्यांनी तसंच राहिलं पाहिजे. तुम्ही जरा विचार करा, काहीही तसंच का चालायला हवं जसं ते चालू आहे? आणि लगेच हे बोलून तुमची जिज्ञासा थांबवू नका की पण पर्याय काय आहे, मला दुसरा मार्ग सांगा. या सगळ्या व्यर्थ गोष्टी असतात. ही फक्त वॉटअबाउटरी असते. जे काही चालू आहे ते तसंच का चालायला हवं? जेव्हा जे काही चालू आहे ते अहंकाराच्या केंद्रातून येतंय तर ते तसंच का चालायला हवं? सांगा ना. तुमचं कुटुंब कुठून येतंय? अहंकारातून. तुमचा समाज कुठून येतोय? तुमचं राजकारण कुठून येतंय? तुमची अर्थव्यवस्था कुठून येत आहे? तुमचं मनोरंजन कुठून येतंय? तुमच्या कला कुठून येत आहेत? तुमचं साहित्य कुठून येतंय? तुमचं विज्ञान कुठून येतंय? सर्व काही कोणत्या केंद्रातून येत आहे? मग जे काही चालू आहे ते तसंच का चालायला हवं आणि ते चालणार नाही? जर अध्यात्म जीवनात उतरलं तर केंद्र बदलेल. जेव्हा केंद्र बदलेल तेव्हा काहीही जसं आहे तसं राहू शकत नाही. सर्व काही बदलून जाईल. न कुटुंब तसं राहील, न समाज तसा राहील, न संसद तशी राहील, न बाजार तसा राहील. सर्व बदलून जाईल. असंही होऊ शकतं की संसदेची गरजच संपून जाईल. असंही होऊ शकतं की एकही संसद राहणार नाही. विचार करा, कोणत्याही गोष्टीला हे मानून घेणं की ती चालत आली आहे म्हणून ती चालूच राहायला पाहिजे, ही एक धोकादायक गोष्ट आहे. जे आतापर्यंत चालत आलं आहे, जर ते कृष्णविरोधी असेल तर ते का चालू राहावं? बोला. जे चालत आलं आहे ते सत्याच्या विरुद्ध होतं तर ते का चालावं? बोला. आपण म्हणतो ना, परमसेना विलग हो, परंपरा बस यही है, शेष विषय अतीत के नहीं जरुरी नहीं है. मग जे काही चालू आहे ते फक्त यासाठी चालू राहू द्यायचं का की ते असंच चालत आलंय? आम्ही नाही मानत.